पांगरी कॅम्प या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. आत्ता लागलीच या आंदोलनास सुरुवात झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील सहभागी झालेत आणि पांगरी ग्रामस्थांचा देखील मोठा सहभाग जो आहे तो या ठिकाणी दिसून येतोय. जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात कोणकोणत्या मागण्या आहेत. दादा, कोणकोणत्या मागण्या आहेत?
प्रमुख मागणी जी आहे की गावामध्ये दारूचे अवैध धंदे काय जे चालू आहेत हे बंद करण्याकरता युवा पिढी एवढी बरबाद झाली की ह्या लहान लहान लेकराला दारूचे व्यसन लागले आहेत. त्याकरता ह्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि वारंवार पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन बी हे दारू माफिया जे आहेत ह्याची त्यांना कुठेही भय राहिलेलं नाही. का आम्ही चार वेळेस आम्ही गावातील सर्व युवा मंडळ व परिचित मंडळींनी महिलांनी पुढाकार घेऊन दारूबंदी करता आम्ही फेरी काढली, तर त्या ठिकाणी त्या महिला दारू विकणाऱ्या महिला आणि त्यांचे मुलं अंगावर तावून आविरावाची भाषा करून शिवीगाळ करत होते. त्याकरता त्याच्या निषेधार्थ आम्ही गावकऱ्यांनी सगळ्याहून दारूबंदी करता रस्ता रोको केला आहे. आणि गावामध्ये ह्या हायवे झाल्यामुळं ॲक्शनचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याकरता गावामध्ये चार ठिकाणी गतिरोधक टाकण्याकरता आणि दारूबंदी करता हे आम्ही रस्त्यावर आंदोलन केलं आहे.
या अगोदर कधी पोलीस प्रशासनासोबत ही मागणी वगैरे केली?
याच्या अगोदर बऱ्याच वेळेस महिलांनी ते सर्वांनी गावकऱ्यांनी मिळून पोलीस प्रशासनाला मागणी केलेली. या अगोदर दारू गावातली बंद झालेली, पण काय होतंय, एक महिनाभर दारू बंद होते, पुन्हा थोडं त्याच्यावर पांघरून पडत पुन्हा चालू होते. पण आज अशी परिस्थिती की गावकरी इतके त्रस्त आहेत, इतक्या इथल्या महिला त्रस्त आहेत. इथं येणारे जे समजा गोपीनाथ गडा हा परिसर आहे आपल्या इथं, आणि इथं येणारा जो कुणी काय जे भक्त असतील मुंडे साहेबाचे ते येतात इथं, त्या गोपीनाथ गडाच्या समोरच आणि बाजूला, तसेच इकडे परिसरामध्ये तांड्यामध्ये असेल, इकडं पूर्ण गावामध्ये शाळा आहे, हे विद्यार्थी, आणि त्या लोकांना इथं या तळीरामाचा त्रास होतो. महिला असतील गावामध्ये रोजानं काम करतात, रोजगार जो आला त्यांचे नवरे दारू पित आहेत, मुलं दारू पित आहेत, नातू दारू पित आहेत. त्या महिलांना त्रास देऊन त्यांच्याकडून पैसा जो काय 10-5 रुपये मिळवलेले असतात तो सुद्धा दारूमध्ये व्यसनामध्ये जातोय. यांना उदरनिर्वाह कसा करायचा हा प्रश्न ह्या लोकांसमोर आहे, महिलांसमोर आहे. त्यामुळे ह्या त्रस्त होऊन हे आंदोलनाची त्यांना भूमिका घ्यावी लागली.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिला पण सहभागी झालेत. काय हे रस्ता रोको करतायत, नेमकं काय अडचणींना सामोरं जावं लागतं?
हे दारूसाठी लेकरं बरबाद व्हायले आमचे, हां, नवरे बरबाद झाले. मग तेच आम्ही तेच करा का, मंजुरी करावी का, आम्ही काय करावं? हां, मग हे शासनानं दारू बंद केली पाहिजे. हां, आम्ही
पोलीस प्रशासनासोबत तुम्ही चर्चा वगैरे केली का?
केली ना आम्ही.
हा, केली, चर्चा केली.
काय म्हणले प्रशासनाचे अधिकारी, काय म्हणले?
करूत म्हणले बंद. हा.
त्या बाया मारहाण करायला यायल्यात आम्हाला. आम्ही गेलो की पोलीस होते सोबत आमच्या, त्या दिवशी मारहाण करायला आम्हाला, मारायला अंगावर शिव्या द्यायला. हां, हं? मग त्यानं आम्हाला दारू बंद केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाहीत. हं.
खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील सहभागी झाले आहेत. बाकी काय जे दारू पिऊन कशा प्रकारे गोंधळ घालतात ते?
आम्हाला मारायला लेक आमचे दारू पिऊन काय करा मग? मारा पेलेत आम्ही रोजगार 200 रुपये रोजगार आहे आम्हाला. आणि नातरुंड आमचे पेलेत दारू, 10 वर्षाची मुलं दारू पेलेत, लग्न व्हाय नाही त्याची. आणि संध्याकाळी मारायला दारू पिऊन.
पळून चालल्या सुना. हा, घरोघर दारू आहे तिकडं तांड्यामध्ये.
हिंडलं तरी दारू संध्याकाळी चालू आहे.
येण लावतारी.
20 रुपयाला गिलास तिथं 40ला लावलाय संध्याकाळी गिलास काढायला येतात दारू.
चालूच आहे दारू. हा हा लावला.
आज सुना नांदनात लेखाचे लग्न जमानात आज आम्ही उठणारच नाहीत, आज इरबाळ बी बसणार आहेत आम्ही.
दारू देखील गावातच काढली जाते इथंच
हा, गावात संध्याकाळी हातभाट्या चालू आहे त्याला म्हणायचे.
चालू आहे, हाटपट्ट्या चालू आहेत आला म्हणायच्या घरामध्ये.
हा, घरात
पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही असं वाटतंय का?
हा येते येते ते रोज येते संध्याकाळी.
जमानात.
तरी पण बंद होत नाही ना.
झालीच पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय नेमकं आता हे रस्ता रोको आंदोलन जे आहे ते असं चालू राहील का? पुढली भूमिका काय असणार आहे ग्रामस्थांची?
ग्रामस्थाची भूमिका अशी आहे की जर समजा ही दारू जर नाही बंद झाली, या अगोदर यापूर्वी पोलीस प्रशासनाकडं या दारू विक्रेत्यावरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत, भरपूर प्रमाणामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, द्यायचं त्यांच्यावर गुन्हा दाखल द्यायचा, सोडून द्यायचा, पुन्हा त्यांचं आणखी चालूच. तर हे गुन्हे आणि आताची जी परिस्थिती हे मिळून याच्यामध्ये जे कोणी दारू विक्रेते आहेत, दारू काढणारे लोक आहेत, त्यांना या गावाच्या वतीनं ग्रामपंचायतसुद्धा ठराव द्यायला तयार आहे की ह्या लोकांना तडीपार करायला पाहिजे. आणि पोलीस प्रशासन सुद्धा तयार आहे की ह्यांचे प्रस्ताव SP साहेबांना पाठवून ह्याला तडीपार करण्यासपर्यंत आमची तयारी आहे आणि ते पुढचा टप्पा तो असणार आहे.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया गावामध्ये कशा पद्धतीमध्ये कारवाई होईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स या रस्ता रोको आंदोलनादरम्यान मिळतील का पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबिडिया, बीड, परळी.